तर आजची पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपल्याशी काही हितबूज करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता लोकसभेचं धुमशक्री सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांना एक संवाद साधण्यासाठी आपल्याला बोलवलेलं होतं आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं स्वागत कर करतो खरं तर माने कुटुंब नेहमीच पवार कुटुंबासोबत या ठिकाणी राहिलेलं आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेक असे बदल झालेले आहेत या आपल्याला देखील या ठिकाणी माहिती आहे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचे हात बळकट करून दादांची ताकद वाढवण्यासाठी आम्ही माने परिवारानं किंवा सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखाती व इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी सन्माननीय आजीदादांच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे अजितदादांनी राज्याच्या विकासासाठी अजितदादांनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आणि महायुतीमधील सर्वच पक्ष देशाचे नेते नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि आम्हीही येणाऱ्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री पवार साहेब उप, उप... उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करणार आहोत खरं तर इंदापूर तालुक्यामध्ये आता महायुतीचा प्रचार या ठिकाणी सुरू होणार आहे इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामावा भरणे असतील प्रतिदा गारटकर असतील महायुतीतील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी असतील हर्षवर्धन भाऊ पाटील असतील हे सगळ्यांबरोबर आम्ही आजपासूनच या ठिकाणी प्रचार या ठिकाणी सुरू करणार आहोत खरं <laughs> तर हे करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की एक आठ दिवसाच्या आठ दहा दिवसापूर्वी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा वहिनी पवार यांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली जाहीर झाली आणि सुनेत्रा वैनींच्या सुद्धा खूप सामाजिक या ठिकाणी कामं या परिसरामध्ये इंदापूर असेल बारामती असेल दौंड असेल या, या परिसरात सुनेत्रा वहिनींनी केली आपल्याला सांगावं असं वाटेल की मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेचे गिनेज ऑफ रेकॉर्ड सुने मा या सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून डॉक्टर तात्यासाहेब लाने यांनी या ठिकाणी झालेलं आहे बारामती टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार देण्याचं काम सुनेत्र वहिन्यांनी केलं पण कधीही सुनेत्र वहिनी प्रकाश जोतामध्ये या ठिकाणी आलेल्या नाहीत नेहमी या ठिकाणी कामाला या ठिकाणी महत्त्व दिलं आजीदादांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रातील खमक्या नेता सकाळी सहा वाजता उठून सर्वसामान्य गोरगरिबाची कामं करणारा हा महाराष्ट्रातील हातावर मोजण्यासारखी गोटातला एक नेता म्हणजे अजितदा आहेत की सकाळी सहा वाजता गोरगरीबाची या ठिकाणी कामं करतात असा नेता आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते दादांनी सुद्धा खूप या ठिकाणी कामं केलेली आहेत शब्दाला पक्की आहेत आपल्याला उदाहरणच तुम्हाला सांगायचं झालं तर बारामती तालुक्याच्या खालोखोल सगळ्यात जास्त विकासाची कामं बारामतीनंतर कुठं सुरू असतील तर इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे आणि हे आजी सुरू आहेत आणि तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आजीदादांचे हात बळकट करण्यासाठी दादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे मध्यस्थीच्या काळामध्ये पंधरा वीस एक मला वाटतं एक महिन्यापूर्वी दादा इंदापूर शहरामध्ये आले होते त्या दरम्यानच्या काळामध्ये काय व्यापारी मंडळींनी अजितदादांना एक निवेदन दिलं होतं की पुगाव ते शिरसवडीचा एक ब्रिज जर इथं झाला तर ते ब्रिज झाल्यानंतर मराठ्याचा म्हणजे मराठवाड्यातील एक दरवाजा तिथं ओपन होईल आणि इंदापूर तालुक्यातील बाजारपेठेला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी महत्त्व प्राप्त होईल आणि इथल्या बाजारपेठेतील उलाढाल वाढेल आणि सर्व इथल्या इंदापूर तालुक्यामध्ये विकासासाठी खूप मोठी एक ताकद त्या ब्रिजच्या माध्यमातून होऊ शकते अशी जेव्हा त्यांना भूमिका सांगितली तेव्हा अजितदादांनी दादांनी अवघ्या आठ दिवसामध्ये चारशे कोटीचा ब्रिज या ठिकाणी टाकून त्याचं टेंडर ते ते सुद्धा प्रसिद्ध करणारा नेता आठ दिवसामध्ये आणि ही एवढं मोठं काम असं फक्त जी काय कामं आहेत ही दादाच करू शकतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांच्या अजित दादांच्या पाठीमागं उभा था, राहण्याचा ठामपणे उभा राहण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे यामध्ये सर्व कार्यकर्ते देखील सहभागी आहेत आणि या दरम्यानच्या काळामध्ये हे सर्व होत असताना अजितदाच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी पुढे जाणार आहोत सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय आमचे वडील आदरणीय दादा माने असतील आमचं कुटुंब असेल आम्ही सगळे परिवार त्यांच्या पाठीमागं या ठिकाणी गंभीरपणे सुनीतारा वहिनींच्या आणि आजी पाठीमागं उभं राहणार आहे